बाजार समित्यांमध्ये काही शेतमाल वगळता बाकी सर्व शेतमालांचे भाव हे घसरले आहेत. कांदा, सोयाबीन तसेच टोमॅटो या पिकांना तर सध्या बाजार समित्यांमध्ये कवडीमोल भाव हा मिळत आहे. सध्या टोमॅटोच्या दरात प्रचंड घसरण झाली आहे. टोमॅटोला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांवरती टोमॅटो रस्त्यावरती फेकण्याची वेळ आली आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की टोमॅटोच्या दरात नेमकी का घसरण होत आहे? टोमॅटोचे बाजारभाव सुधारतील का? जून महिन्यात टोमॅटोचे भाव कसे राहतील? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमात. नमस्कार, मी पराग, चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही रोज वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ हे तुमच्यासाठी आणत असतो. तुमचा देखील आम्हाला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे, पण आता गरज आहे तुमच्या पाठिंब्याची. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नसेल केलं तर आत्ताच करा, म्हणजे तुम्हाला वेळेत व्हिडिओ पाहता येईल. सुरुवातीला पाहूयात आता टोमॅटोला काय बाजारभाव मिळत आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये टोमॅटोच्या दरात जवळपास 40% घसरण ही झाली आहे. राज्यात सध्या टोमॅटोला सरासरी बाजारभाव हा 700 ते 1000 प्रति क्विंटल रुपये पर्यंत मिळत आहे. किरकोळ बाजारात टोमॅटोला भाव हा 15 रुपये किलो पर्यंत मिळत असून कमीत कमी दर हा फक्त 5 रुपये किलो मिळत आहे. फक्त राज्यातच नाही तर संपूर्ण देशभरात टोमॅटोची हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. उत्तर प्रदेशात टोमॅटोला बाजारभाव 1600 रुपये प्रति क्विंटल तर दिल्लीत निच्चांकी भाव हा 800 रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. यासोबत पंजाब, हरियाणामध्ये टोमॅटोचे याच दरम्यान बाजारभाव पाहायला मिळत आहे. काही महिन्यांपूर्वी भाव खाल्लेला टोमॅटो आता शेतकऱ्यांना रडवत आहे. काही महिन्यांपूर्वी चांगला भाव टोमॅटोला मिळत होता, मात्र सध्या कमी दर मिळत आहे. टोमॅटोचा भाव आता अनेक बाजारांमध्ये प्रति क्विंटल मागे 1000 रुपयांपेक्षा कमी झालेला दिसून येत आहे. टोमॅटोच्या भावात घसरण झाल्याने उत्पादक शेतकरी संकटात आले आहेत. टोमॅटो सडण्याच्या भीतीने मिळेल त्या भावात काही शेतकरी टोमॅटो विकत आहेत. काही शेतकरी खर्च इतका पण भाव मिळत नसल्याने टोमॅटो रस्त्यावरती फेकत आहेत. यंदा शेतकऱ्यांनी टोमॅटोला चांगला भाव मिळेल या आशेने टोमॅटोची लागवड केली होती, कारण महाराष्ट्रात शेतकरी टोमॅटोची शेती ही खूप मोठ्या प्रमाणात करतात. देशातील एकूण टोमॅटो उत्पादनापैकी 4.54% एवढे टोमॅटोचे उत्पादन महाराष्ट्रात घेतले जात आहे. उन्हाळ्यात टोमॅटो पिकासाठी कष्ट घेऊनही चांगला दर मिळत नसल्याने आणि आता भाव घसरल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी आणखीन वाढत आहेत. उन्हातानात काबाड कष्ट करून ज्या शेतकऱ्यांना पिकातून चांगला नफा मिळण्याची अपेक्षा होती, कमी भावात टोमॅटो विकणे आता त्यांची मजबुरी बनली आहे. जर त्याने नकार दिला तर त्याचे संपूर्ण उत्पादन सडून जाईल, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भाव अचानक कोसळल्याने बहुतांश शेतकरी नाराजी व्यक्त करत आहेत. शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की टोमॅटोचे भाव घसरण्याचे नेमके कारण आहे काय ते तरी सांगा. उत्तर प्रदेशमध्ये अनेक राज्यातून टोमॅटोची आवक होत असल्याचं दिसत आहे. राजस्थान सारख्या राज्यातून टोमॅटोची आवक चांगली झाली आहे. बाजारात मोठ्या प्रमाणात आवक वाढल्यामुळे दरात घसरण होत आहे. पण दुसरीकडे बाजारात टोमॅटोची मागणी वाढली आहे आणि मागणी वाढली की दर वाढतात. पण टोमॅटो बाबतीत ही स्थिती नाही. मागणी वाढली तरी देखील दर मात्र वाढत नसल्याचे दिसत आहे, कारण बाजारात टोमॅटोची आवक ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे दर घसरत आहे. कृषी विभागाच्या अंदाजानुसार 2023-24 मध्ये टोमॅटोचे उत्पादन 208.1 लाख टन होण्याची शक्यता आहे, जे गेल्या वर्षीच्या 204.2 लाख टनांपेक्षा किंचित जास्त आहे. म्हणजे हे निश्चित आहे की आवक ही वाढली आहे, त्यामुळे दर हे घसरले आहे. टोमॅटोचे भाव सतत घसरत असल्याने टोमॅटो उत्पादक शेतकरी संतप्त झाले आहेत. मुळात टोमॅटो हा नाशवंत माल आहे. सध्या मिळणाऱ्या बाजारभावातून शेतकऱ्यांनी जितका टोमॅटोसाठी खर्च लावला आहे तो देखील यातून निघत नाहीये. उत्पादन खर्चही हा टोमॅटोसाठी अधिक असतो. मशागत, शेणखत, रासायनिक खते टाकणे, बेड वाफे तयार करणे, मल्चिंग पेपर, औषधांची फवारणी, उन्हापासून संरक्षणासाठी आच्छादन वापरणे, टोमॅटो काढण्यासाठी मजूर लावणे, बाजारात विक्रीसाठी नेणे, या सर्व गोष्टींसाठी उत्पादन खर्च हा लागतो आणि त्यातून मिळणारा भाव हा कमी असतो. त्यामुळे आम्ही करावं तरी काय असे प्रश्न शेतकरी करत आहेत. सरकारने टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नांना गांभीर्याने घ्यावे असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. टोमॅटो पिकाला एकरी साधारणपणे 50,000 रुपये खर्च येतो. टोमॅटो तोडणीसाठीच्या मजुरीचा खर्च देखील दिवसेंदिवस वाढतो आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या प्रत्येक शेतीमालास सरकारने हमी भाव हा द्यायलाच हवा अशी मागणी शेतकरी करत आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांना प्रश्न पडत आहे की जूनमध्ये टोमॅटोचे भाव काही प्रमाणात सुधारतील का, ते सुद्धा सांगतो. बाजार अभ्यासकांच्या मते टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, कारण बाजारात जरी टोमॅटोची मागणी ही वाढत असली तरी आवक देखील वाढत आहे. आवक वाढल्याने बाजारात टोमॅटोची कमतरता ही जाणवणार नाही. यामुळे टोमॅटोचे दर अजून काही दिवस स्थिर राहणार आहेत. या दरात अजून काही दिवस चढ उतार राहू शकतात, पण दर मात्र सध्या काही फारसे वाढणार नाहीत. हा झाला टोमॅटोचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनी बाजारभावाकडे आणि शेतमाल खराब होऊन फेकावा लागणार नाही याची काळजी घेऊन टोमॅटो विकण्यास हरकत नाही. असेच कांदा आणि सोयाबीनची देखील परिस्थिती ही बिकट झाली आहे. त्या संबंधित कापूस या पीक संदर्भात सविस्तर माहिती हवी असेल तर चॅनलवरील व्हिडिओ आत्ताच चेक करा. धन्यवाद.